नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सरोज मात्र पोलिसांना फोन करत असते तेव्हा नैना तिचे पाय पकडते आणि खरंच असं करू नका, मी असं केलेलं नाहीये. तेव्हा मात्र कला, संगीता आणि घरातले सगळे मिळून तिला सांगत असतात, जर तू चूक केली आहे तर ती कबूल करून टाक. परंतु आता आबा मात्र सगळ्यांना थांबवतात आणि सरोजला आधी फोन ठेवायला सांगतात. त्यानंतर आबा सांगतात की मी या नैनाला ओळखतो आणि तिने एखादी गोष्ट केली म्हणजे ती चूक असो किंवा बरोबर, तर ती बोलून दाखवताना हिच्या चेहऱ्यामध्ये किंवा मनामध्ये जरासुद्धा लाज नसते. ते मात्र ती अगदी मोठ्या याच्याने तोऱ्यामध्ये बोलून दाखवते. पण आज ती चूक कबूल करत नाहीये, याचा अर्थ हे तिने केलेलंच नाहीये. कारण चूक असो किंवा बरोबर, ते मात्र ती मोठ्या तोऱ्यामध्ये कबूल करते. त्यामुळे मला नाही वाटत की हे नैनाने केलेलं असेल. आणि हे ऐकून मात्र घरातल्या सगळ्यांनाच मोठा आश्चर्याचा धक्का बसतो की आबा मात्र नैनाची बाजू कशी घेऊ शकतात. मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की राहुल आता त्याच्या आईला सांगत असतो की तू बघितलंस ना मी कसा शार्प प्लॅन केला आणि नैनाला अडकवलं आणि तिला कळलं पण नाही. परंतु नैना मात्र त्या दोघांचं बोलणं ऐकते. दुसरीकडे मात्र आता या गोष्टीचा आपण चांगलाच विचार केला पाहिजे असं म्हणून कला आणि अद्वैत श्रीनाथ ज्वेलर्सकडे बारीक लक्ष ठेवण्याचा विचार करतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.